दहा डिसेंबर जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त अंबरनाथ शहरात अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश प्रभारी श्री अजयराव चिरविला यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ शहरातील पश्चिमेला पालिकेच्या बेघर निवारा केंद्रात गरिबांना अल्पोपहारचे वाटप करण्यात आले. अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून बरेच सामाजिक उपक्रम राबवले जातात. अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश प्रभारी श्री अजयराव चिरविला व संघटनेच्या इतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी चाळीस बेघर निराधार लोकांना अल्पोपहाराचे वाटप केले. तसेच अंबरनाथ पूर्वेस असलेल्या पीसी पॉइंट येथे अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त करत जागतिक मानवाधिकार दिन साजरा केला. संघटनेच्या वतीने केक कापून एकमेकांना शुभेच्छा देण्यात आल्या. सदरवेळी अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र राज्य प्रभारी अजयराव चिरवेला, जिल्हाध्यक्ष प्रदीप कुमावत, शहराध्यक्ष सुनील अहिरे, सचिव बालासुंदरम मुदलियार, उमेश महाजन, कार्यवाहक सचिव मुन्नालाल उपाध्याय, ब्रिजेश पांडे, सहसचिव शत्रुघ्न उमप, उस्मान शहा, श्याम परदेसी, राजेश सिंग, सागर शिंदे, सल्लागार प्रफुल्ल थोरात, महिला सचिव दर्शना चिरवेला, प्रमुख महिला सल्लागार कॅप्टन डॉक्टर राधिका मुखर्जी, लीना पाल, नेहा गोसावी, अनिता शिरियान, आरती बोरकांदे, अनुपमा अहिरे जगताप, ज्योती राव, पत्रकार जाफर वनू, परेश भानुशाली, गणेश गायकवाड, रणजित शिरियान तसेच महिला पदाधिकारी व संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परंतु आपलं कार्य चाललंय सामाजिक संघटनेत. आपण एक मदत एक सामाजिक बांधिलकी म्हणून करू, पण जी मानव अधिकारच्या ह्याच्यात बोलत नाही. मानव अधिकार जे लोकांना हक्काचं आहे ते मिळवून देण्यासाठी आपल्याला लढायचं आहे. ठीक आहे, काय गोष्टी द्यायच्या, काय हे करायचं, ते सामाजिक संघटनेचं काम आहे ते आपण सामाजिक बांधिलकी म्हणून करून प्रत्येक गोष्ट. परंतु आपण मानवाच्या हक्कासाठी काय करतो? पोलीस स्टेशनमध्ये एखादी एनसी नोंद करायला कोण गेलं, त्याला व्यवस्थित वागणूक भेटते की नाही भेटत, आपण कधी त्याचा विचार करत नाही. दवाखान्यामध्ये कधी गेलं त्याला व्यवस्थित ट्रीटमेंट मिळते का नाही, त्याचा त्याचा जो हक्क आहे त्याला ते मिळाला पाहिजे, त्यासाठी आपण कधीच काय बोलत नाही. पालिकेमध्ये एखादी गोष्ट आहे ती त्याला मिळालीच पाहिजे, त्याला मिळत नाही, त्यासाठी आपण कधीच काही बोलत नाही. तर एम एस पी मध्ये त्याचा मीटर कापून गेलेला असतो, मीटर कापताना जी घाई करतात पण लावताना कधी घाई करत नाही, त्यासाठी आपण काय झगडत नाही, काय बोलत नाही. या गोष्टीवर आपण बोललं पाहिजे. आपले संघटन मानव अधिकार म्हणजे यासाठी आपल्याला हे करायचं, ते दान करायचं, ते करायचं, ते गोष्टी आपले नाही, सामाजिक संघटनेचं काम आहे. त्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायचं नाही. लोकांना काय पाहिजे, लोकांचा मेन अधिकार काय आहे त्याच्यावर उपकार नाही करायचे, पण त्याचा अधिकार आहे त्याला ते मिळवून द्यायचं आपल्याला काम करायचं. तर माझं असं मत आहे, आपण थोडं भरकट चाललेलं आहे या शाळेकडे बघायचं, शाळेला का मिळत नाही त्यासाठी का भांडत नाही आपण? देणारा कोण आहे त्याच्या काय बघा, मी पिक्चर सिरियल मध्ये जी पोलीस म्हणतात की नको ह्युमन राईट्स वाले मानव अधिकार वाले येतील, त्यांना काय बात कळली नाही पाहिजे, एवढे घाबरतात ते. पण ते आपली ताकद आपल्याला माहिती नाही. आपण ती ताकदीचा वापर केला पाहिजे. आपण एखाद्या डिपार्टमेंट मध्ये गेलो की काय मानव अधिकार वाले आले बाबा, नाही काय करू नका, करू नका, शांतता पाळा. आपण इकडे गेलो हे काय केलं, ठीक आहे, आपल्याला मनाला वाटलं समाधान वाटलं, नवीन लोकांना काय करतात ते आपलं काम नाही. पण त्याला शासनाने योजना काढलेली आहे.
मानवाधिकार संघटनेचा महाराष्ट्राचा प्रभारी होतो. आता ज्या लोकांनी जेवढे काय बोलले सगळे लोकांनी आमचे पंचवीस वर्षापासून मी मानवाधिकार घेत आहे. युवा बरोबर कुठे कुठे गेलो, काय काय ठिकाणी मी गेलो, काय काय काम बघितलं, ते शत्रू बोलतो तसेच काम युवा सर करतो. युवा सर नुसता पैसे जमा करून द्यायला कोर्टामध्ये पैसे आला पाहिजे, आपल्याकडे पैसे पाहिजे. आपण कोणा गरीब माणसाला मदत करायला जातो, दुसऱ्याने घेऊन दिला नाही पाहिजे, आपल्या हातात पैसे पाहिजे त्याला. हे पैसा कसा आणायचं हे खूप जरुरी. मानवाधिकार जगामध्ये काम करण्यासाठी आधी परिश्रम करणं खूप गरजेचं. जसं शत्रू बोलला, आपण पेपरवर खूप जास्त केला पाहिजे. आज आम्ही नगरपालिकामधून सुनील आहे, प्रफुल आहे, शत्रू आहे, आम्ही लोक भरपूर पेपरवर करतो आजकाल. पेपरवर केला, त्याला व्यवस्थित जागावर लावला, असे काम केला पाहिजे. अशा गोष्टीसाठी मानव अधिकारचे जे पदाधिकारी नेहमी तुमच्या पाठीशी राहणार आणि ते करावं लागेल. हा, कोणी आपल्याकडे मोठे माणूस आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, तो बोलतो नाही मला कोणाला मदत करायचं आहे, तसं उमेद बघा या शाळेत मदत करायची, तो स्वतःहून पैसे देतोय आपल्याला, तर आपण ते मदत करू शकतो, हे काम आपण करू शकतो. पण आपण आपले मेंबर्स हजार रुपये भरून मेंबरशिप घेतात, का घेतात? आणि माझं जे आहे प्रॉब्लेम, त्यांना हा मेंबर मला मदत करणार आहे, म्हणजे हक्क मिळवून देणार आहे, त्याच्याबरोबर आपल्याला हे जरुरी आहे. आज आपण भरपूर वेळ काढून त्यांना आज आपण खुशीचा दिवस जात आहे. आपण आता लवकरच लवकर हे काम घेऊया, आनंदी होऊ.
फिर कॉल आते हैं अरे, बट इस बीच में हम लोग काफी बार ऐसे रेजोल्यूशन पास करने की कोशिश करते हैं कि हम कंपलसरी कुछ तो करें. पहले से ये डिस्कशन हो रहा था, दस दिसंबर है, दस दिसंबर को दिल्ली में बहुत बड़ा प्रोग्राम होता है और पूरे भारतवर्ष से इस दस दिसंबर को मानवता का जो दिवस एक ह्यूमन राइट्स डे जिसको सेलिब्रेट करने की, हम दिल्ली तो नहीं पहुंच पाते. जितने सालों में जिन जिन लोगों ने दिल्ली यहाँ से दिल्ली गए, एक पूरे महाराष्ट्र को रिप्रेजेंट.
करने का भी अवार्ड मिला हुआ है, बहुत सम्मानित किया।
उसी को ध्यान में रखते हुए लास्ट ईयर हम लोगों ने एक बहुत बड़ा, कि हर साल तो ये पॉसिबल, और उसी मौके के लिए आप यहाँ पे आए, ठीक है, केक कटिंग भी करेंगे और हो सकता है कि इस, आज के इस दिन को हम लोग साल भर अगले दस दिसंबर आने तक याद भी रखेंगे। बट उसके बीच में मैं चाहता हूँ कि हमारा वो सेलिब्रेशन तो हो, आप सब लोगों को भी, जिस किसी को भी लगता है कि एक्टिविटी करनी चाहिए कुछ।
सगळ्यात पहिले मी आज काही लोकांना फोन करतो, माझ्या स्टेशनवरती आलो. मी मेडिकल कॅम्प केला. रेल्वे स्टेशनवरती मेडिकल कॅम्प आणि कमीत कमी दीडशे ते दोनशे माणसं क्यू मध्ये उभी होती की मग आमचं मेडिकल करा. मग माझ्या डोक्यात असं विचार सुरू झाला की एवढंच सगळं ते पब्लिकमध्ये होत असेल स्टेशनवरती, रेल्वे स्टेशनवर परमिशन लागते मेडिकल कॅम्प. आणि मग माझ्या डोक्यात, railway station best, the people will come, they will do the test and they will go. आपण काय करतो, आपण आपल्या विचारात लिमिट असतात, त्यांना क्रॉस.
हाँ, तो मजहब कोई ऐसा भी बनाया जाए जिसमें इंसान को इंसान बनाया जाए।
वाह वाह वाह.
घर से मस्जिद है बहुत दूर, चलो यूं कर ले, किसी रोते हुए बच्चे को हंसाए। क्या बात है. तो इनके चेहरे की खुशी देख के मुझे अच्छा लगा. और अभी तो जो मेंबर लोग की प्रेजेंट है वो देख के तो और ज्यादा खुशी हो रही है. तो मैं ज्यादा बोल.